हाय गाईस, आता बघू शकताय आम्ही काय बनवणार आहे. आपण काय बनवणार आहे काका?
मुरकुलू.
मुरकुल म्हणजे काय असते?
शेव.
ओके, आता ह्यात काय काय मिक्स केलंय?
धन, जिरे, ओवा, लवंग, थोडीशी दालचिनी आणि थोडंसं मिरं. हे सगळं कसं विंटर्समध्ये थोडंसं असं स्पायसेस टाकले ना, मग ते सर्दी खोकला व्हायची भीती नसते मुलांना.
ओके.
विंटर पण एन्जॉय केल्यासारखं आहे आणि हेल्थ पण काळजी घेतल्यासारखं आहे.
ओके. हे किती वेळ भाजायचे असे?
थोडंसं गोल्डन कलर येऊस्तोवर.
ओके.
आणि सिमवरती भाजायची, जास्त फुल नाही करायचा गॅस.
ओके.
हे आहे साबुदाणा.
हे साबू पण मिक्स करायचं का आता?
थोडंसं साबू टाकले ना, ते एकदम पीठ चिकट होतं ना, आणि त्याला मग ते टेक्स्चर राहून जाते शेवचं.
ओके, हे क्रिस्पी होतात का?
क्रिस्पी होतात. हे आहे उडद डाळ. उडद डाळीला एक छानसा फ्लेवर येतो शेवाला. आणि थोडं ती क्वांटिटी मी तुम्हाला सांगायची विसरले मगाशी. आम्ही कसं 3 किलो राईस फ्लोअर घेणार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये आम्ही भाजकी डाळ अर्धा किलो आणि साबुदाणा एक 100 ग्राम आणि उडीद डाळ एक 150 ग्राम. असं ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. ह्याला पर्टिक्युलरली असं मी कुणाकडून असं शिकलेली नाही.
ओके.
ही अशी मम्मी कसं तिच्या ओन स्टाईलमध्ये असं क्रिएटिव्ह रेसिपी आहे, पण खूपच छान आहे. तुम्ही पण ट्राय करून बघू शकता फ्रेंड्स. नक्की तुम्ही ट्राय करून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
ओके.
चण्याची डाळ पण टाकायची. हे सगळं ऑल मिक्सिंग काय बोलतात ते दाल वगैरे टाकले ना, ते खूपच छान फ्लेवर येते शेवाला.
हेल्दी पण आहे.
हेल्दी पण आहे, प्रोटीन पण भेटतंय आणि मुलांना पण आवडतंय. बाहेरचं ते प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले स्नॅक्स वगैरे देऊन त्यांचं हेल्थ आपण धोक्यात घालण्यापेक्षा ही कसं होममेड दिल्याने आपल्याला पण छान आहे, त्यांना पण छान आहे. ग्रोईंग किड्सलाही देणं चांगलं आहे.
हे पिरामिड.
4, 5, 6, 7.
व्हेज. मिक्स केलेलं पल्स, साबुदाणा आणि थोडंसं काही ते आपल्या घरगुती मसाले, जिरे, धनिया, लवंग, मिरे, दालचिनी, हे सगळं टाकायचं ह्याच्यामध्ये. याने छान फ्लेवर येतो. हे साऊथ इंडियन रेसिपी आहे. आम्ही तसं महाराष्ट्रीयनच आहे, पण आमचे पप्पा एक 40. हे सगळं आपण गिरणी आंटीला देऊन, गिरणीवाली कोण तुमच्या जवळ असेल तर त्यांना सांगायचं एकदम बारीक दळायचं आणि तांदळावरच दळायचं. ज्वारी, बाजरी, गहू ह्याच्यावरती दळलं ना मग ते सगळं शेव आपली खुसखुशीत होत नाही, त्याला म्हणजे मानवाचा फ्लेवर पण येत नाही. तांदळावर दळायचं म्हणून सांगून ठेवायचं त्यांना. हाय गाईस, मगाशी जी काय आपण पीठ दळून आणलं ना ती बघा मी दळून आणलं. त्यांना सांगितलेलं आपण म्हणजे कसं तांदूळ दळल्यावर त्याच्यावरनं दळून, त्यामुळं वेळ लागला आम्हाला ही दळून भेटायला. आणि ही हावरी टाकली ह्याच्यामध्ये, थोडासा ओवा पण टाकलाय, थोडासाच टाकलाय ओवा, आणि मगाशी पण थोडासा टाकलेला आहे, त्यामुळे आता ओवा खूप थोडा कमी प्रमाणात टाकलाय. आणि ही लाल मिर्च पावडर आहे आणि हे नमक, बारीक नमक टाकलंय. आणि थोडीशी आले लसणाची पेस्ट अशी पाण्यामध्ये मिक्स करून, अशी ही अशी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची अगोदर. पाण्यामध्ये मिक्स करून मग ती बारीक चाळणीने चाळून टाकायची, कारण ती परत आपण शेवग्याने सोडताना मग ती मध्ये अडकली जाईल. त्यामुळे अशी पाण्यात आपण मिक्स करून मग चाळून घेतले ना आपली शेव खूपच सोप्या पद्धतीने सुटून जाईल. मिक्स करून ही असं आम्ही पाणी या पुरणाच्या चाळणीनं चाळून घेतोय. मग कसं ती सगळं वरचं ती जी काय आहे ती त्याचा फक्त रस खाली पिठात उतरला जाईल, बाकीचं मग ती वेस्ट टाकून द्यायचं.
मग यात पाणी होत आहे पहिला ह्याच्यात टाक मला वाटतं.
हे 2-3 वेळा असं डबल डबल पाणी टाकून त्याचं सगळं वेस्ट असं त्याचं सगळं आलं लसूणचं ज्यूस आहे ते सगळं असं घेऊन फक्त पाणी जायला पाहिजे. हे सगळं वरचा चोथा टाकून द्यायचा. ही डो बनवून रेडी झाला आहे. आता ही आपण तेलामध्ये डीप फ्राय करायचा. इझी वाटते आता. हा डब्यात बसला घाण.
हर्षद उतरतात ना.
शॉर्ट कुठं होता?
मोहरे काढल्या त्याच्यातलं फिरून आलं असेल.
मी पण यांच्या घर फुलून आलो पण यांचा. अजून आहे, अजून आहे, दाखवा दाखवा.